श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री साम सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा परिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरमताता जगद्गुरो तुर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंदवन विलासा मायाचक्र चालका अविनाशा अनंत वेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्य विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिम नगजा मात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवत जी क्षीरत प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमक विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्ग स्थित्यंत कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात स्वास्य वदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिव शांत ज्ञान घन अचळ जो भानुकोटी तेज अडळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलाकर दशत मुख दशत कर दशत नेत्र सुर सुर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा गोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधक मर्दन ओंकार महाबलेश्वर आनंद घन मदगर्व भंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयवरहित उज्जैनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कानन वैश्वानर जो निजन चित्त चकोर चंद्र वेननुप्रवर महत्पापहर कृष्णेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजर कीर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो व्रतारी शत्रू जनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशहन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोष नलशांत करुणाकर बलाहक जो काम सिंदूर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमवती धव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट माया मलहरण निशिदीन गाती आमनाय गुण नाही जयादि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी, जो शक्रारी जनकांत प्रियकर, भुजा संताप हरण जोडोनी कर, जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसे या शिवा सर्वोत्तमा, अजा अजिता ब्रह्मानंद धामा, तुझा वर्णावया महिमा निगमागमाय अतर्क्य, ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, तव गुणार्णव अगाध थोर, तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार, न पावती पार तत्वता, कनकाद्री सहित मेदिनींचे वजन, करावया ताजवा आणू कोठून, व्योम साठवे संपूर्ण, ऐसे साठवण कोठून आणू, मेदिनी वसनांचे जळ आणि सिकता, कोणत्या मापे हे मोजू आता, प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय, धरित्रीचे करुणी पत्र, कुदर कज्जल जलदी मशी पात्र, सुरद्रुम लेखनी विचित्र, करुणी लिहित कंजकन्या, तेही तेथे राहिली तटस्थ, तरी आता केवी करू ग्रंथ, जरी तू मनी धरिसी यथार्थ, तरी काय एक न होय, द्वितीयेचा किशोर इंदू, त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू, तैसे तुझे गुण करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती, सत्यवती हृदय रत्न मराळ, भेदित गेला तव गुण निराळ, अंत न कळेची समोळ, तोही तटस्थ राहिला, तेथे मी मंदमती किंकर, के विक्रमू शके महिमांबर, परी आत्मसार्थक करावया साधार, तव गुणार्णवी मीन झालो. ऐसे शब्द ऐकता साचार, तोषला दाक्षायणीवर, मने शिवलीलामृत ग्रंथ परिकर, आरंभी रस भरी नमी, जैसा धरुणी शिशूचा हात, अक्षरे लिहिवी पंडित, तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलवीन मी, श्रोती व्हावे सावध चित्त. स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात, अगाध शिवलीलामृत ग्रंथ, ब्रह्मोत्तर खंडजे, नैमिषारण्यी शौनकादी सुमती, सुताप्रती प्रश्न करीती, तू चिदाकाशींचा रोहिणीपती, करी तृप्ती श्रवण चकोरा, तुवा बहुत पुराणे सुरस, श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा आसपास, दशावतार वर्णिले, भारत रामायण भागवत, ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू, यावरी वेदव्यास शिष्य सूत, म्हणे ऐका आता देऊनी चित्त, शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती, आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे, सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नासती, सकळ यज्ञा माझी जपयज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिवडक्षर, बीजसहित जपावा, दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहींचे फळ एकची साचार, उतरी संसारार्णव पार. ब्रह्मादि सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यासही सहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जनारसी हाची कल्याण. करता मंत्र राज संपूर्ण अगाध महिमान वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात शिव पंचाक्षर. कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शस्त्रा माझी पाशुपत दैवा माझी कैलासनाथ. कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी देवी हा. केवल परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे सभार ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी. अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी अकर्णिता दोषवारण. उभेची सांडिती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन न लगे जपावा प्रीती करुण. शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र. अहोरात्र रक्षितया मंत्र जप का लागुनी. शिव म्हणे मी तुमचा ऋणी परी तो मंत्र गुरु मुखे करुनी. घेई जे आदी विधीने गुरु करावा मुख्य वर्ण. भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण. या चिन्हे करून मंडित जो. मितभाषणी शांतदांत अंगी अमानित अदंबित अहिंसक अतिविरक्त. तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मणो गुरु हा वेदवचने निर्धारू. हा त्यापासून मंत्रोच्चारू करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मद युक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख्य न पाहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतांसी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्ने आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वयमेव.
गुरुसी शरण न रिगता मौजी बंधने विन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वरावीन वराडी समग्र काय व्यर्थ मिळोनी तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदाय युक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परिपूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भादास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निज ध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सुरस. ब्रह्मग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादवंशी परम पवित्र दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार कर जोडणी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुटरत्न किरणे साचार प्रपदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्तावसन पसरुनी पाला निली कुंभिनी हे उभारीला यशोध्वज. जेवी शरद काळीचा द्विजराज सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयांचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासी स्पर्श न करी कालत्रयी सद्बुद्धी धर्मपत्नी सिरत स्वरूपासी तुळीजे प्रमाणात. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भुभुजांवरी जामदग्न्य समराग्नी जेवी प्रळयाग्न ठाण न चळे रणिहुनी कुठार घाये भुरू जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जेवी करतळींचा आवळा. जेणे दानवेगे निवटीला दारिद्र्य धुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर मेघ गरजे जेवी गंभीर प्रजाजनांचे चित्त मयूर नित्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखोनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुणिया. ते लावण्य सागरींची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिनी पीकस्वरी. हंसगमना हरिमध्या शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभाजीची तनुआनी. दर्शने झळकती जे जी हिरे खानी बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागरीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनांत जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ, नेत्र मिलिंद रुंजी घालीत. धनी पाहता न पुरेची, नूतन अनिली पर्णून. मनसी जे आकर्षिले रायाचे मन, बोलावू पाठविले प्रीती करून. परी ते न येची प्रार्थिता, स्वरूप शृंगार जाळे पसरून. आकर्षिला नृप मानसमीन, या लागी दाशार्य राजा उठोन. आपणची गेला तिजपाशी, म्हणे शृंगारवल्ली शुभांगी. मम तनु वृक्षासी आलिंगी, उत्तम पुत्र फल प्रसवसी. जगी अत्यानंदे सर्वा देखता, तव ते शृंगार सरोवर मळारी. बोले सुहास्य वदना वेल्लाळी, म्हणे घ्या उपासीला शशिमौळी. सर्व काळ व्रतस्थ असे, जे स्त्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी आणि ऋतुस्नात, अभियुक्त अथवा व्रतस्थ, वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी, तरुण रूपवंत, अष्टभोगे करुणी युक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रत दीन निरसून, उत्तम काळी षड्रसान्ने भक्षून, मग ललना भोगावी प्रीती करून. राजलक्षण सत्य हे. राव काममध्ये मत्त प्रचंड, रतिभरे पसरोनी दौर्दंड. आलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्याचे पोळले. लोहा अर्गला तप्ता अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी, मम हृदय आनंद वर्धिनी. सकळ संशय टाकुनी, मुळे होनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतस, क्रोधे भरोने दी मानस. माझा गुरुस्वामी दुर्वास, अनुसयात्मज महाराज. त्या गुरुने परम पवित्र, मज दिला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र, परम पावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त. अगम्यागमन केले विचाररहित, अभक्ष तितुके भक्षिले. मज श्री गुरुदये करुण, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वथा, घडले नाही गुरुसेवन. पुढे राज्यांती नरक दारुण, ऐकता राव अनुतापे करुण, सद्गतीत झाला. म्हणे कलावती गुण गंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्यांचे नि जपे सर्वत्रे, महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भुभुजेंद्र, मज सांगाव्या नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु विशिष्ट, गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानी या माझी दिव्य मुकुट, विद्यावरिष्ठ तयाची. जैसे वशिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ, जोडुनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी, मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तीरा येऊनी, पुण्यवृक्षास्थळी बैसोनी. स्नान करवी यमुनेचे, उभयतांनी करुणी स्नान. यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे, गुरु पूजिला नृपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे, दाशार्य राये समर्पिली. तनुमन धनेंसी उदार, गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुंस वंचिती जे पामर, ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मती मंदा, गुरु ब्रह्मानंदा न भजे जो. एकमंती तनु मन धन, नाशिवंत गुरु सी काय अर्पुन. परम चांडाळ त्याचे शठ ज्ञान, कदावदन न पाहावे. धिक विद्या धिक ज्ञान, धिक वैराग्य धिक साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पडून, धिक पठन तयाचे. जैसा खर पृष्ठीवरी चंदन, षड्रशी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून, इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षुरस गाळी, इतर सेविती रसनवाळी. की पात्रात शर्करा साठविली, परिगोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे तो दाशार्य नपाळ. षोडशोपचारे निर्मळ, पूजन केले गुरूंचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्ग हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवून, शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदयाकाश भुवनी, उगवला निज बोध तरणी. अज्ञानतम तेच क्षणी, निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरामधून. कोट्यवधी काक निघून, पळते झाले ते दवा. किती एकांचे पक्ष जळाले, चडफडतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले, संख्या नाही तया ते. जैसा किंचित पडता कृशान, दग्ध होय कंटकवन. तैसे काक गेले जळून. देखोनी राव नवल करी, गुरुसी नमुनी पुसेन रोप. काक कैचे निघाले अमुप, माझे झाले दिव्य रूप. निर्जराहुनी आगळे. गुरु मने ऐक साक्षेपे, अनंत जन्मींची महापापे. बाहेर निघाली काकरूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूताची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडली बहुत काळ. क्रोध महिषासूर सबळ, काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना. या जखिनी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसिला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरुदयाळ धन्य तू. सहस्त्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे जळाली असंख्यात, काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय भक्ष भक्षक, सुरापान गुरुतल्पक. परदारागमन गुरुनिंदक. ऐसी नाना महत पापे, गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक. स्त्री हत्या गुरुहत्या ब्रह्मछळक. परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासाद भेद लिंग भेद पाही, पंक्ती भेद हरिहर भेद. ज्ञानचोर पुस्तक चोर पक्षी घातक, पाखंडमती मिथ्यावादक. भेदबुद्धी भ्रष्ट मार्ग स्थापक, स्त्रीलंपट दुराचारी. कृतज्ञ परद्रव्यापहारक, कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक. बक ध्यानी गुरु छळक, मातृहतक पितृहत्या दुर्बल घातक कर्ममार्गज्ञ, दीन हत्या पाहती पैशून्य, तृणदाहक पीडिती सज्जन, गोत्रवध भगिनीवध, कन्या विक्रय गोविक्रय, हय विक्रय रस विक्रय, ग्रामदायक आत्महत्या पाहे, भ्रूण हत्या महापापे, ही महापापे सांगितली, शूद्र पापे नाही गणिली, इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष, काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम, गुरुप्रतापे तरलो निस्सीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामासी आला दाशार्य नृपवर, सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्यवर्धमान झाले सकळ, अवर्षण दोष दुष्काळ देशातूनही पळाले, वैधव्य रोगांनी मृत्यू नाहीच कोठे देशात. आलिंगिता कलावती नृपनाथ, शशी ऐसी शीतळ वाटे, शिवभजनी लाविली सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन, रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्य रायांचे आख्यान, जे लिहिती किती करीती पठन, प्रीती करुणी ग्रंथरक्षण, अनुमोदन देती जे, सुफळ त्यांचा संसार, त्यांसी निजांगे रक्षी श्री शंकर, धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरससार, अमृताहुनी रसिक फार, ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी, तोची बोलवीत विचारोनी, पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्री धरिले शिवलिंग, पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नवे विरंग कालत्रयी. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परसोत सज्जन अखंड, प्रथमोध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.